मालेगाव महानगरपालिका 2025 निवडणुकीसंदर्भात आज अर्ज छाननीची प्रक्रिया पार पडली. यानंतर कोणाचे अर्ज वैध ठरले, कोण झाले बिनविरोध, या सर्व संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपले मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, या संदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात उमेदवारी अर्ज छाननी 31 डिसेंबर होती. त्यानंतर 526 उमेदवारी अर्ज वैध उमेदवार जे होते त्या उमेदवारातून ज्यांना उमेदवारी मागे घ्यायची असेल त्यांच्यासाठी 2 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत अंतिम मुदत आहे. परंतु काही उमेदवारांनी इतरत्र देखील उमेदवारी अर्ज भरले होते, परंतु इच्छेनुसार मिळालेल्या जागेवर उमेदवारी करण्यासाठी व इतरत्र असलेली उमेदवारी मागे घेतल्याचे चित्र दिसत आहे. तर काहींना पक्षाचे तिकीट न मिळाल्याने तर काहींनी आपल्या वैयक्तिक कारणास्तव उमेदवारी मागे घेतल्याचे चित्र आज दिसले. त्यात प्रभाग क्रमांक 2 अ मधून आयरे राहुल बुदा, विठ्ठल भिका बर्वे, तर 2 ब मधून अन्सारी खैरुनिस्सा शरफुद्दीन, 2 क मधून अद्याप कोणीही नाही, 2 ड मधून शाहिद अहमद मुनीर अहमद, प्रभाग क्रमांक 11 अ व 11 ब मधून अद्याप तरी कोणी उमेदवारी मागे घेतलेली नाही. 11 क मधून पगारे सुनीता दिलीप, लताबाई निंबाजी पगार यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. 11 ड मधून देवरे वीरेंद्र रामदास, प्रभाग क्रमांक 12 अ मधून दाभाडे सीताबाई जगन्नाथ, 12 ब मधून पाटील शरद रामदास, सोनवणे नरेंद्र जगन्नाथ, सोनवणे समीर नरेंद्र, पूनम उमेश चौधरी या चौघांनी या प्रभागातून आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. 12 क मधून सोनवणे श्रद्धा समीर, तर 12 ड मधून पाटील किरण मनोहर यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 1 अ मधून जगताप प्रेमा भारत, प्रभाग क्रमांक 9 अ मधून पुष्पा राजेश गंगावणे, राकेश राजबाल मोरे, 9 ब मधून सोनवणे मीनाक्षी राजेंद्र, 9 क मधून संगीता बालकृष्ण तिसगे, आहिरे मंगल नितीन, तर प्रभाग क्रमांक 10 अ मधून कासवे संगीता सजन, 10 ब मधून मनीष भारत लाडके, 10 क मधून पवार योगिनी विशाल यांनी आपापली उमेदवारी मागे घेतलेली आहे. तर प्रभाग क्रमांक 3, 6, 7मधून अद्याप कोणीही उमेदवारी मागे घेतलेली नाही.
प्रभाग क्रमांक 4, 5, 8मधून 4 उमेदवारांनी, तर प्रभाग क्रमांक 13, 15, 17मधून 7 उमेदवारांनी, प्रभाग क्रमांक 14, 16, 19मधून 4 उमेदवारांनी, तर प्रभाग क्रमांक 18, 20, 21मधून 4 उमेदवारांनी आपापली उमेदवारी मागे घेतलेली आहे. अशा प्रकारे 84 प्रभागातून 42 उमेदवारांनी अद्यापपर्यंत माघार घेतलेली आहे. उद्या दिनांक 2 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत कोण कोण आपली उमेदवारी मागे घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यानंतर खरं रिंगणात कोण कोण आहे हे चित्र स्पष्ट होईल.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.